कधी नव्हे इतका पाऊस आणि अतिवृष्टी यंदा विदर्भात झाली. अमरावती जिल्ह्यात या जुलै महिन्यात अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे 1,38,000 हेक्टर शेती पिकाचे नुकसान झाल्याची जिल्हा कृषी विभागाच्या प्राथमिक पंचनाम्यात पुढे आल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक अनिल खरचान यांनी दिली. सोयाबीन, तूर आणि कपाशी पीक मातीमोल झाले आणि पुरात वाहून गेले, तर तब्बल 50,000 हेक्टरवर अमरावतीत दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यांवर ओढावलं आहे. या नुकसानाचा अहवाल केवळ प्राथमिक असून आतापर्यंत केवळ 60%च नुकसानीचे पंचनामे झाले असल्याची माहिती जिल्हा कृषी विभागाने दिली. त्यामुळे आता दुबार पेरणी केली तरी विदर्भातील प्रमुख पीक सोयाबीन हे शक्य नाही. त्यामुळे तीळ आणि सूर्यफूल सारख्या पिकांची लागवड शेतकऱ्यांनी करावी, जेणेकरून दुबार पेरणी करताना या पिकातून काही प्रमाणात भरपाई निघू शकेल, अशी माहिती कृषी विभागाने दिली.
अमरावती जिल्ह्यात आपल्याला कल्पना आहे की 5 जुलै, 10 जुलै आणि 18-19 जुलै तसंच 24 जुलैला अतिवृष्टी काही मंडळात किंवा काही तालुक्यात झालेली आहे. यात विशेषतः 18-19चा जो पाऊस आहे त्याच्यामध्ये साधारण प्राथमिक अंदाजानुसार 98,000 हेक्टरपर्यंत नुकसान आहे. त्याच्या आधी जे 5 जुलै आणि 7 जुलै आहे त्याच्यात 39,000 हेक्टरपर्यंत नुकसान आहे. म्हणजे जवळजवळ आजच्या तारखेला प्रोग्रेसिव्ह जर विचार केला तर 1,38,000 हेक्टरपर्यंत प्राथमिक अंदाजानुसार नुकसान आहे. याच्यात फक्त दुरुस्ती होणार नाही या अनुषंगाने आम्ही पंचनामे करताना काळजी घेण्याचे आदेश किंवा सूचना आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्याबाबत आम्ही ऑनलाईन बैठका किंवा पत्रव्यवहाराच्या माध्यमातून ह्या सूचना दिलेल्या आहेत. आणि पंचनामे करण्याबद्दल सुद्धा माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय तहसीलदार साहेब असतील आणि आमच्या स्तरावरून तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार आणि BDO यांना सूचना दिलेल्या आहेत. हे वारंवार म्हणजे दुरुक्ती झाल्यामुळे अतिवृष्टीची म्हणजे 5 तारीख, 10 तारीख आणि 18-19 तारीख याच्यामुळे पंचनामा करण्यास काही अडथळे निर्माण झाले. तरी परंतु जो आम्ही माहिती घेतलेली आहे क्षेत्रीय स्तरावरून 60% वर पंचनामे झालेले आहेत. अंतिमीकरणाच्या स्टेजमध्ये आहे काही ठिकाणी, काही तालुक्यात अंतिमीकरणाच्या स्टेजला आहे, काही तालुक्यात क्षेत्र जास्त असल्यामुळे जसं मोर्शी असेल, चांदूर बाजार असेल किंवा काही इतर तालुके असतील तिथं अंतिमीकरण करायला थोडंसं अजून 2-4 दिवस वेळ लागेल.
दुबार पेरणी किती हेक्टरवर झाली?
साधारण प्राथमिक अंदाज जो आहे त्याच्यात 50,000 हेक्टरपर्यंत साधारण क्षेत्र दुबार पेरणीचं जाईल. त्यामध्ये सतत म्हणजे पेरणी झाली, जोराचा पाऊस आला त्याच्यामुळे पिकं नष्ट झाले किंवा नदी नाल्याकाठचे जे शेतं आहेत त्याच्यात पुराचं पाणी साचल्यामुळे नुकसान झालं किंवा सततच्या पावसामुळे काही ठिकाणी वॉटर लॉगिंग कंडिशन असते किंवा लो लाईन एरिया ज्याला आपण म्हणतो तिथं नुकसान झालेलं आहे. साधारण एक अंदाजाप्रमाणे, प्राथमिक अंदाजाप्रमाणे 50,000 हेक्टरवर दुबार पेरणी होण्याची शक्यता आहे. आणि यासाठी आता जे पिकं आहेत हे पिकं बदलवणं आवश्यक आहे, कारण सोयाबीन किंवा कापूस जास्त उशीर न पेरता, कारण याचा जो पेरणीचा कालावधी असतो, आपण 15 ते 20 जुलैपर्यंत सोयाबीन पेरणी चालू शकते. तर आपण आता शेतकऱ्यांना किंवा आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना तिळासारखं पीक जर आपल्या भागात आणलं तर तीळ पेरणी करता येऊ शकते उशिरामध्ये, आणि सूर्यफुलाची सुद्धा पेरणी आपल्या भागात.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.